भुसावळ येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली प्रमुख उपस्थित माननीय मुख्याध्यापक बावस्कर सर व शिक्षक आणि शिक्षिका वर्ग समवेत विद्यार्थी यांनी भाषणे दिलीत व जयंती साजरी करण्यात आली Now, and father of the nation, Gandhi ji studied studied from the studied law from the England. Good morning, everyone, respected sir and my dear friend. I am Rubika Babanpanty. I am here here to say, sir. महात्मा गांधीजी इज अ ग्रेट मॅन महात्मा गांधी

ऑक्टोबर अठराशे रोजी गुजरात मध्ये झाला त्यांचे पूर्ण नाव मोहनदास वडिलांचे नाव करमचंद पुतळाबाई वर्षी त्यांचे कस्तुराबा यांच्याशी विवाह झाले रघुपती राघव राजाराम पति दि